जे नेते स्वतःला समजून घेतात आणि जे आता अस्ताच्या मार्गाकडे चाललेले आहेत, अशा रामदास कदमांनी काल एक मुलाखत दिली माय कोकण न्यूज चॅनल आणि घेणारे मला वाटतं आपलेच पत्रकार बांधव होते मुश्ताक खान, आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता रामदास कदम एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकीच्या म्हणजे निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नातूंचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का? ज्या पद्धतीने रामदास कदमांनी आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला, त्या उगमामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्या नातू आणि त्यांचे चिरंजीव आहेत विनय नातू, की जे 16 वर्षाचे आमदार राहिले आहेत. त्यांच्याबद्दल रामदास कदमांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा खरं म्हणजे या प्रेसच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नातू साहेबांचा छंद होता असं जर रामदास कदम प्रश्न विचारत असतील तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कदमांचा धंदा आहे का? हे सुद्धा काहीतरी रामदास कदमांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे रामदास कदम अगदी उच्च आहेत, वयाने आहेत, अनुभवाने असतील, पण आज ते जे काय बोलतायत ते बोलताना असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडंसं बिघडलेलं आहे. त्यामुळे शिवसेने काय आणि त्यांच्या कदम कुटुंबियांनी काय रामदास कदमांना नजर कैदेत ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये तरी दाखल करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे मी अगोदरचं बोलणं काही एवढं मी मोठा नाही आहे, पण 2009 पासून आम्ही सर्व जी मंडळी आहोत तुमच्यासमोर ही सक्रिय राजकारणातली आहे. आता जे निकष लावले जातात की सिटिंग सीट, अमुक निशाणीवरचा विजयी उमेदवार, पण 2009 पर्यंत डॉक्टर विनय नातू हे 16 वर्ष सततचे आमदार होते. 2009ला डिलिमिटेशन झालं. डिलिमिटेशन होऊन सुद्धा नवीन मतदारसंघ जरी तयार झाला तरी 70% भाग हा जुन्या मतदारसंघातला होता. त्यामुळे साहजिकच आहे ही युतीमधली जागा ही हक्काची भारतीय जनता पार्टीची आणि विनय नातूंचीच होती. मग रामदास कदमांनी इथे काय आणलं हा प्रश्न त्यांनी त्यावेळी बाळासाहेबांना विचारायला पाहिजे होता किंवा शिवसेनेला विचारायला पाहिजे होता. खरं म्हणजे जवळचा मतदारसंघ हा दापोली होता आणि मग दापोली का दिला नाही याचा विचार रामदास कदमांना पाहिजे. याचा अर्थ असा होतो की बाळासाहेबांचे लेकी सूर्यकांत दळवी हे अधिक त्यांना जवळचे होते आणि म्हणून दापोली मतदारसंघ हा दळवी साहेबांना दिला. आणि गुहागर मतदारसंघात आम्हाला हेच म्हणायला लागेल, तुमचा बळी कोणी दिला, तुमचा पराभव कोणी केला? विनय नातूंनी केला, शिवसेनेने केला, भास्कर जाधवनी केला, वैभव खेडेकरनी केला की तुमचा पराभव तुमच्या कर्माने केला? हेही सांगितलं रामदास कदमांनी स्पष्टपणे विषय केला पाहिजे. आणि त्यांच्या मनात संघ आणि भाजप द्वेष एवढा ठासून भरलेला आहे की त्यांना फक्त भारतीय जनता पार्टी नको.
एवढा द्वेष त्यांचा भारतीय जनता पार्टी बद्दलचा की जो खेडात पण दिसतो आणि जो गुहागरात पण दिसतो आणि इतर ठिकाणी दिसतो. आज साधारणतः समाजाचं एक चित्र रंगवलं जातं. मी कुठल्याही समाजाचा नाही की त्यांची कोणाची बाजू घेणार नाही की कोणाला दुखवणार नाही, पण का एखाद्या समाजाचा तुम्ही विषय करताय आणि पुढे आपलं राजकारण साधून घेताय? मी सुद्धा ओबीसी मधला आहे, म्हणून काय माझे कोण इतर मित्र नाही आहेत का, माझा परिवार नाही आहे का? तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगताय की इथे 6 आमदार हे ओबीसी मधले होते, कुणबी समाजाचे होते, मग ह्या 25 वर्षाच्या कालखंडात हे गेले कुठे? 25 वर्षाच्या कालखंडात तुम्ही त्यांना का नाही उमेदवारी दिली? 2009 ला जर तुम्हाला लढवायचं तर काय इतर समाजाचा उमेदवार नव्हता? दापोलीत काय कुणबी समाज नाहीये, ओबीसी समाज नाहीये? समाज सोडा, तुमच्याच कुटुंबात का उमेदवार पाहिजेत? इतर कुटुंबियांना द्या, त्याच्यातलं काहीच म्हणणं नाही आमचं, पण फक्त गुहागरसाठी जे निकष लावले जातात. आणि हा जो प्रकार आहे 2009चा होता. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण तयारी केली होती, विनय नातूंना पक्षाकडून पूर्णपणे क्लिअरन्स होता, तरी पण ज्या काय घडामोडी घडल्या त्या आम्ही मान्य केल्या आणि महायुतीसाठी आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळ्यात या गुहागर विधानसभामध्ये जर तुम्ही बघितलं असाल किंवा बघत असाल तर सगळ्यात अग्रक्रमावर प्रचारक कोण आहे तर ती खेडमध्ये, चिपळूणमध्ये आणि गुहागरमध्ये भारतीय जनता पार्टीच आहे. कारण 322 मध्ये त्या पूर्ण विधानसभामध्ये आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये काम जोरात चालू आहे. एवढा चांगला विषय चालू आहे तुम्हाला, त्यामुळे युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा तुमचा काही संबंधच नव्हता ना. इथली उमेदवारी हे म्हणतायत की मी कुणबी समाजाचा उमेदवार देणार असं मी सांगितलं, मला यांना आठवण करून द्यायचं तुम्ही आत्ता सांगताय, पण 5 वर्षापूर्वी याच राजेश बेंडल महोदयांना नातू साहेबांनी सांगितलं की राजेश तू आमच्या बरोबर ये, पुढचा आमदारकीचा उमेदवार तू असशील. नगराध्यक्ष पदावर जेव्हा बेंडल साहेबांना आपण काही ना काही हेतूने प्रेरित होऊन सगळ्यांनी बसवलं तेव्हाही नातू साहेबांनी सांगितलं होतं, पण तेही प्रामाणिक राहिले तिथे. आम्ही बेंडल साहेबांना महायुतीला आमचा विरोध नाही किंवा त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही म्हणणं नाही, आमचं आजही हेच म्हणणं की ते महायुतीच विजयी झाली पाहिजे. पण आम्ही जेव्हा म्हणतोय भाजपवाले की ते महायुती विजयी झाली पाहिजे, ते मला असं ठासून आणि खरं तुम्हाला सांगितलं, रामदास कदमांच्या मनात वेगळंच काहीतरी चालू आहे. आम्ही ज्यांच्या विरोधात लढतो ते भास्कर जाधव म्हणतात मीच निवडून येणार, मीच मंत्री होणार, मीच पालकमंत्री होणार. आणि त्याच वेळेला रामदास कदम हे जाणून बुजून जे काय वक्तव्य करतात त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मनं दुखवली जात आहेत. आणि याच्यातून जर काही अघटित घडलं तर कोणीही महायुतीतल्या लोकांनी या विधानसभेतल्या भारतीय जनता पार्टीला गृहीत धरू नये किंवा जबाबदारी धरू नये. आणि याचे जे काय परिणाम आहेत ते नुसते गुहागरमध्येच नाही तर याचे परिणाम दापोलीमध्ये पण होतील, चिपळूणमध्ये पण होतील, रत्नागिरी पण होतील आणि राजापूरमध्ये सुद्धा होतील. खरं म्हणजे आपण जेव्हा नेता म्हणून घेतो त्या नेत्याने काय पद्धतीत बोललं पाहिजे, काय पद्धतीत वागलं पाहिजे. तुम्ही जर म्हणताय की राजेश बेंडल यांना उमेदवारी मी दिली तर तुम्ही कुठेही चित्रात त्या दिसलात नाही आतापर्यंत.
त्यांचा उमेदवारी फॉर्म भरताना कुठे नाही दिसलात? ज्या काही छोट्या मोठ्या बैठका चालल्या तिथे तुम्ही कुठे दिसलात नाही? आणि आज तुम्ही फक्त नातू साहेबांवरती टीका करायला काय चाललंय तुमचं दापोलीत? काय उत्तर द्याल दापोलीतल्या भाजपाला? आणि आम्ही जो 9 साल सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला होता, हा निर्णय नातू साहेबांचा नव्हता, हा निर्णय आमचा होता सगळ्यांचा. आम्ही नातू साहेबांना प्रेरित केलं की आमच्या अस्तित्वासाठी, भारतीय जनता पार्टीची की पुढची पिढी आहे त्याच्या अस्तित्वासाठी तुम्ही लढलं पाहिजे, आपलं अस्तित्व ठेवलं पाहिजे. नाहीतर इथे पुन्हा जर रामदास कदमांचा 2009 सालामध्ये जर उगम झाला असता तर इथे भारतीय जनता पार्टी अगदी गावठी भाषेत सांगायचं तर मात्रेला सुद्धा शिल्लक ठेवली नसते यांनी. काय खेळात आमच्या कार्यकर्त्यांची तुम्ही हालत करताय, काय त्यांना वागणूक देताय, काय दापोलीमध्ये आहे, काय मंडणगडमध्ये आहे? म्हणजे आमचा एक खेडचा तालुका प्रमुख आहे ऋषिकेश मोरे, त्याच्या जीवाला धोका डायरेक्ट, का तो भाजपचं काम करतो म्हणून? आणि अपेक्षा नाही माणसाकडून, म्हणजे संतुलन बिघडल्यासारखंच वाटतं. तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीला आलात आणि व्यासपीठावरून सांगता की गुहागर तालुका मी दत्तक घेणार आहे. रामदास कदमांना मला विचारायचं आहे, मग 2009 नंतर तर तुम्ही कुठे गेलात, कुठे गायब झालात? 2014ला तुम्ही होतात कुठे? 2019ला तुम्ही होतात कुठे? आणि दत्तकच घ्यायचं होतं आणि तुम्हाला विजयाची खात्री होती तर 2009 नंतर तुम्ही 14ला आणि 19ला तुम्ही उभे करणार आलात. तुम्हाला जर नेतृत्व अन्य लोकांना द्यायचं होतं, कुणबी समाजाला द्यायचं होतं, ओबीसी समाजाला द्यायचं होतं, मग तुम्ही का दिलत नाही? आणि काल त्याचे पत्रकार आहेत आपले कोण, मुश्ताक खान, त्यांनी सुंदर प्रश्न विचारला की तुम्हीच म्हणाला होतात विनय नातून आपण निवडून येऊ. रामदास कदम धडधडीत खोटं बोलतोय. एका बैठकीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष केदार साठे होते. रामदास कदमांचं वक्तव्य आहे की केदार साठे की तुम्ही विनय नातूंचा हात माझ्या हातात द्या, मी विनय नातूंना निवडून आणतो. 2022 साली आम्ही गणपती बघायला रामदास कदमांच्या निवासस्थानी गेलो होतो, तेव्हा पण अतिशय विषय चांगला आला. 2023 मध्ये आम्ही गणपती बघायला गेलो होतो, तेव्हाही विषय चांगला झाला. आणि नंतर तुम्ही पलटी मारताय, तरी आमचं काय म्हणणं नाही, चला आपल्याला उमेदवार द्यायचे ना, आम्ही उमेदवार दिली, पक्ष आदेश देईल, माहिती आदेश देतो, आम्ही माहिती मानून आदेश मानून इथे काम करतोय. मग तुम्ही असा मिठाचा खडा का टाकताय की जसं तुम्ही 2019ला म्हटला होता की अंदर की बात है, भास्कर जाधव मेरे साथ है, मग आताही तसंच नाही आहे ना, ही मला शंका येते ना. आणि तुम्ही एक ठराविक मंडळी मिळून, मी कुठल्याही समाजाला दोष देणार नाही, पण स्वतःची राजकीय पोळी भाजणारे जे काय वरती सगळे नेते आहेत हे मिळून पुन्हा आमच्या ओबीसी समाजाचा आणि कुणबी समाजाचा तुम्ही गेम तर करत नाही आहात ना, म्हणायलाच लागेल ना.
म्हणायलाच लागेल तुम्हाला. माझं उभं चॅलेंज आहे सगळ्यांना, त्या सहदेव बेटकरांना कोणीतरी जाऊन विचारा की 2019 मध्ये तुम्हाला उमेदवारी कोणी जाहीर केली होती, तर ती जाहीर केली होती अगोदर रामदास कदमानीच, आणि त्यांना उमेदवारी त्यांची नाकारली ही सुद्धा रामदास कदमानीच नाकारली. आज काय हालत आहे त्या बेटकर साहेबांची, एकदा विचारलं पाहिजे ते जाऊन. आणि ह्यांना कुठल्याही समाजाबद्दल प्रेम नाहीये, ह्यांना आपुलकी आहे ती फक्त आपल्या कुटुंबाबद्दलची. बघा तुम्ही त्याच मुलाखतीत काय म्हणतायत ते की विपुल कदम मला नको होता, कारण तो येणार होता फक्त पैशाच्या जीवावर निवडून. विपुल कदम हे जर तुमचेच नेते आहेत आणि ते पैशाच्या जीवावर जर निवडून येणार होते, मग दापोलीत आता तुमचा मुलगा काय करतोय, पैसेच वाटतोय ना, आता तुमचा मुलगा पैसेच वाटतोय ना इथे, मग का नाही विपुल कदमसाठी का नाही तुम्ही शिफारस केली? शशिकांत चव्हाण आहे, आज आयुष्य घालवलं तुमच्यासाठी, मध्ये चुकून भाजपचा वाया करायला आले होते, पुन्हा आपल्या मूळ घरात गेले, का नाही त्यांना दिली? आम्ही बेंडल साहेबाला उमेदवारी भेटली म्हणून आमचा काही राग नाही, महायुतीवर आमचा राग नाही, कुठल्याही अन्य माणसांवर आमचा राग नाही, पण रामदास कदम ज्या भाषेत बोलले ही भाषा योग्य नाही आणि याचा परिणाम होईल ना तो महायुतीवर होणार आहे. आणि त्याचा जो काय त्याची तुम्ही जबाबदार कोणाला तर ते भारतीय जनता पार्टीला धरू नका, कारण इथे भारतीय जनता पार्टी प्रवाहात होती आहे आणि या महायुतीच्या प्रवाहातच आम्ही राहणार. पण जी शंका आहे भास्कर जाधव आणि रामदास भाई यांचं काही साटलोटं नाही ना. आणखी पुढचा विषय आहे ना, बेटकरांचा पराभव झाल्यावर तुम्ही सांगाल पुन्हा मोकळे की बेंडल साहेब, स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेबांतर इथे कुणबी समाजाच्या कोणी निवडून येऊ शकणार नाही. मग पुन्हा तुम्ही सांगणार इथे राजेश बेंडलचा सुद्धा पराभव बेटकरांप्रमाणेच झाला. आणि मग तुमचा जो प्लॅन आहे की आपल्या दुसऱ्या मुलग्याला इथून आणून लढवायचा, यासाठी तुम्ही हे सगळं राजकारण करताय. मी आणि माझे कुटुंब, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी. एक मुलगा तुम्ही तिथे आमदार केला, दुसऱ्या मुलग्याला इथे आमदार करायचा आहे. आमच्या सर्व जाती धर्मात तुम्हाला भानगडी लावायची आहे. तुम्ही जिथे इथे जाता तिथे तर तुम्ही हे प्रकार करता, काय गरज आहे तुम्हाला? एक तर तुम्ही विधानसभेच्या रचनेत कुठे चालत नाही. बेंडल साहेब आज जे उमेदवार आहेत ना ते निव्वळ आणि निव्वळ पालकमंत्र्यांमुळे आहेत. हा इतिहास सर्व माझ्या पत्रकार बंधूंना माहित आहे की बेंडल साहेबांना जी उमेदवारी मिळाली ती सन्माननीय पालकमंत्री आहेत. होय, पालकमंत्री कार्यसम्राट आहेत, काम चांगलंच करतायत, आम्ही जे चांगलं करतोय त्यांचं चांगलंच म्हणणार. पालकमंत्र्यांनी दिले, उद्या पालकमंत्र्यांचं अस्तित्व वाढू नये यासाठी तुमचा आणि भास्कर जाधवांचा एकत्रितरित्या प्रयत्न असू शकतो. आणि काय यांना विपुल कदम नको आहेत, यांना शशीबाई नको, यांना आता राजेश बेंडल नको, का नको? तर आपल्या मुलग्याला त्यांना कोणीही इथे प्रतिस्पर्धी आणायचं नाही. जे काय मिळालं पाहिजे ते एका माझ्या मुलाला मिळालं पाहिजे आणि भविष्यात माझ्या दुसऱ्या मुलाला मिळालं पाहिजे.
आणि म्हणूनच आम्ही ठरवलेलं आहे की या गोष्टीचा जोपर्यंत रामदासभाई जाहीरपणे माफी मागत नाहीत नातूसाहेबांची, भारतीय जनता पार्टीबद्दल दिलगिरी व्यक्त करत नाहीत, तोपर्यंत आम्ही प्रवाहात राहायचं की नाही याचा आज संध्याकाळपर्यंत आमचा विचार होईल. आम्ही ऐकून घेतलेलं. पालवणच्या सभेत नातूसाहेब बोलत असताना हा प्रोटोकॉल राहतो काय? कोण समजता तुम्ही स्वतःला? पालवणच्या सभेत एका 16 वर्षाचा जो आमदार आहे तो आमदार बोलत असताना त्याला हाताला धरायचं आणि थांबवायचं, ही तुमची संस्कृती? हेदवतडच्या सभेत असेल, गुहागरच्या सभेत असेल, मी हिथं बोललो, मी तिथं बोललो, इकडे बोललो, तिकडे बोललो, अरे कुठं कुठं तुम्ही बोलता? तरी पण आम्ही ऐकून घेतलं का? तर तेव्हा तटकरे साहेबांना निवडून द्यायचंय, मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, म्हणून आम्ही शांत होतो. माझं म्हणणं 80,000चं जे लीड म्हणतात ना दापोलीत, असंच योगेश कदमाने आठवून सांगावं की तटकरे साहेबांना मी 25,000चं लीड देईन, नाहीतर मी राजकारण सोडून टाकीन, असं जाहीर वक्तव्य तो योगेश कदमांचं काय झालं? आणि इकडच्या मतदारसंघातला जो गुहागर येतो, गुहागरमध्ये जो भाग येतो खेडातला, तिथं काय झालं याचाही विचार करा. मी पुन्हा एकदा सांगतो की आम्ही 100% महायुतीच्या बेंडल साहेबांच्या अजिबात विरोधात नाही, आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन प्रचार करतोय. पण रामदास कदमांनी जे काल बेताल वक्तव्य केलंय त्याचा जे काही स्पष्टीकरण, जी काही दिलगिरी आहे, जी की माफी आहे, ती शिवसेनेच्या सगळ्या त्याच्या नेते मंडळींनी आणि रामदास कदमांनी ही व्यक्त केलीच पाहिजे. नाहीतर आज संध्याकाळपर्यंत आमचा जो काही निर्णय महायुतीचा तो होणार आहे. फक्त एकच जी शंकेला वाव राहते, रामदास कदम आणि भास्कर जाधव हे पुन्हा एकत्र येऊन इथल्या कुणबी समाजाचा, इथल्या ओबीसी समाजाचा, गुहागर विधानसभेतील मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांचा विश्वासघात तर करत नाही आहेत ना. आणि म्हणून पुन्हा त्या वाक्याची आठवण करून देतो, काल जे म्हणाले की विधानसभा निवडणुका लढवणं हा विनय नातूंचा छंद आहे. मी पुन्हा तोच प्रश्न विचारेन, विनय नातूंचा जर छंद असेल तर विधानसभेत पराभव झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जेव्हा विधानसभेत पराभव झाल्यानंतर तुम्ही विधान परिषदेत जाते, मग तो तुमचा काय धंदा आहे की काय, असाच प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडणार आहे ना. आणि